सिडको पोलिसांची मोठी कारवाई, एकोणवीस सायकलींसह चोरट्याला अटक. सिडको पोलीस ठाण्याच्या विशेष पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून सराईत सायकल चोरट्याला अटक केली आहे. त्याच्याकडून एक लाख सोळा हजार रुपये किमतीच्या एकोणवीस सायकली जप्त करण्यात आल्या आहे. ही कारवाई सिडको परिसरातील सायकल चोरीच्या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी महत्त्वाची ठरली आहे. दिनांक एकोणवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सिडको एन सेवन अयोध्यानगर येथील रहिवासी पूजा धम्मपाल प्रधान वय एकोणतीस यांनी तक्रार दाखल केली होती. त्यांचा मुलगा सम्राट वय तेरा याची सायकल घराबाहेरून चोरीला गेली होती. यावरून सिडको पोलीस ठाण्यात दोन बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल झाला. या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला. पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सिडको पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुंदन कुमार वाघमारे यांच्या नेतृत्वात विशेष पथकाने कारवाई केली. पोलीस उपनिरीक्षक अनिल नाणेकर, शुभम शेवाळे, मंगेश पवार, प्रदीप दंडवते, विशाल सोनवणे, प्रदीप फरकाडे, सहदेव साबळे आणि अमोल अंभोरे यांनी गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचला. यावेळी लक्ष्मण भीमराव गायके वय साठ, राहणार सावित्रीनगर चिकलठाणा याला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्याने सिडको एन सेवन आणि एम टू परिसरातून सायकली चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपीकडून विविध कंपनीच्या आणि मॉडेलच्या एकोणवीस सायकली जप्त केल्या, ज्यांची एकूण किंमत एक लाख सोळा हजार रुपये आहे. आरोपीला न्यायालयात हजर केले असता त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल नाणेकर करत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.